पावसाला सुरुवात झालेली आहे आणि कांद्याचा राडा वावरात पडलाय सगळीकडं. पाऊस सुरू झालाय आता, येतच असतो. हे तिकडे ते गोण्या गोण्या वाळू घातलेला आहे काय? कालचा कार्यक्रम झाला, इथं सगळं धुणं बिणं सगळं कपडे गोण्या काय असेल ते सगळं धुवून टाकलंय स्वातीनी बहिणी. आणि अचानकच पावसाला सुरुवात झाली. तर दुपारचे जवळ दोन अडीच वाजलेले, पण सगळे झोपलो होतो आम्ही दुपारी. अचानक पावसाला सुरुवात झाली. स्वातीने धुणं काढलंय तिकडं. आता शेतकऱ्याचे धाबे आणलेत काय वावरात, आता कांदे काढून पडलेत, विलाज नाही आता, निसर्गापुढं काहीच चालत नाही. चांगलेच चाललंय, अंगण वल्ल झालं.
तर हा व्हिडिओ लक्ष देऊन ऐका. तर आपल्या सर्व बंधूंना खूप असं चिंता आहे आता. तर शेतामध्ये कांदा काढणी सुरू आहे आणि गव्हाचं पण खळे सुरू आहेत. तर कांदा काढणीमध्ये आपल्याला कांदा शेतामध्ये अशा पद्धतीने झाकून ठेवायचा आहे पाथीखाली. तर पाथीखाली कांदा झाकून ठेवल्यावर आहे ना एकदम कोरडा राहतो आणि जरी पाऊस झाला ना तरी पाथीवरून पाणी घसरून जातं.
नमस्कार मंडळी, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज वडिलांचं कालच पुण्यतिथी झाली आणि सर्व पाहुणे रावळे ना आपल्या आपल्या घरी गेलेत, पण आता मी थांबलेली होते. तर आज उद्या मी पण जाणार आहे माझ्या घरी. पण म्हटलं चला आता भाऊ अरुण भाऊ आणि मी आलेलो आहोत चक्कर मारायला शेतामध्ये. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेपाच आणि आता त्याचा तिकडचा कांदा काढायचा झाला आहे, त्या बाजूचा निम्मा कांदा. आणि हा नंतर उशीर लावलेला होता सात आठ दिवस, तर त्याच्यामुळं हा कांदा उभा आहे चांगला. तर हा सात आठ दिवसांनी काढायचा आहे आणि तो पाथीखाली व्यवस्थितपणे झाकून ठेवला आहे, तर त्यामुळं त्याला पावसाचीही काहीच भीती नाही. तर शेतकऱ्यांनी पण असंच कांदा पाथीखाली व्यवस्थित झाकून ठेवा आणि जरी पण जास्त पाऊस आला ना तरी तो कांदा आपल्याला सुकायला टाकता येतो, पात वारून आणि कांदा सुकला जातो आणि मग नंतर सावलीमध्ये कांदा आपल्याला नेता येतो.
तर चाललंय आता.
तर कांदा काढणी सुरू झाल्यावर अवकाळ्या पाऊस येतच असतो. तर निसर्गापुढं आता माणूस हतबलच आहे, त्याला काही करू शकत नाही. पण अशा पद्धतीने ना कांदा आहे ना व्यवस्थित असं झाकून ठेवला ना तर काहीच होत नाही. हवा पण कांद्यामध्ये जाते आणि कांदा आहे ना सुकलेलाच राहतो. ज्यावेळी तो पाथीखाली असा खळखळ वाजन ना त्यावेळीस आपण हा सावलीमध्ये कांदा ठेवायचा. आणि अशा पद्धतीने जो उभा कांदा आहे, ज्याच्या माना पडलेल्या आहेत ना तो कांदा पटकन असा काढून घ्यायचा. पण जो कांदा व्यवस्थित अशी पात उभी आहे ना तर त्या कांद्याला काहीही होत नाही पावसामुळं. तर तो कांदा शेतात राहिला तरीही चालेल पाऊस उघडीपर्यंत. तर अनु अरुण भाऊनी पण हा कांदा ठेवलेला आहे. तर याला आठ दिवसांनी काढलं तरी पण चालन. तर असा हा ठेवलेला आहे उभाच आणि दुसरा पातीखाली झाकून ठेवलाय. तर माझ्या शेतकरी बंधूंना हीच विनंती आहे, घाबरून जायचं काहीही कारण नाही. तर सगळं आपल्याच हातात असतं. आणि शेतामध्ये कांदा आहे ना असं पातीखाली झाकून ठेवला तर आपण नंतर तो पुन्हा सुकायला घालू शकतो. आणि त्याची तोंड जेव्हा बंद होतात ना त्यावेळेस कांद्याला काही होत नाही आणि सुकल्याशिवाय त्याचे तोंड बंद होत नाही. आपण जर कांदा पटकन आतमध्ये टाकायची गडबड केली तर कांदा सडायची शक्यता असते.
हा काय मोठं आहे रे, नाही इकडं पोचलाय कांदा लई. कांदा काय पातीखाली झाकून ठेवलाय ना, हे काय इथं सुद्धा शेतकऱ्यांनी पातीखाली झाकून ठेवलाय कांदा. सगळ्यांनी तसंच केलं इकडं. आता दुधी भोपळ्याची वेळ लई लांब येत तेव्हाच. आता लई भारी होते बरं काही. इकडं खुरपायचं राहिलं होतं काय नाही थोडं. हां, उन्हाळ्यात लई भाव राहतो दुधी भोपळ्याला, चालूच राहतं. अशी शेती केल्याशिवाय परवडतच नाही, वेगवेगळे बक्कल केल्याशिवाय. पहिलं आहे ना ह्या बांधाला पूर्ण अशा बाबळी होत्या का रे, आता सगळे लिंबाचे झाडं कसं काय उगवले बरं? आपोआप उगवले ते आहे ना. काही काही वेळ लागलेत लांबायला. आता एकदा लांबायला लागले की लगेच कळ्या येतात त्याला. नाही काय हे काय आता हे हे काय कळीच लागली अरे याला. याच्या हे ट्रॅ ते ट्रॅप बस आणून याला आहे ना, हे काय छिद्र पाडलेले आहेत ना किड्यानी, कळी आली नाही याला. टरबुजाला आणले होते तसे मस्त. अजून पंधरा दिवसात येते नी. वेल लय भारी रे, मस्त आहे.
टिटवीचे अंडे आहे का काही इथं? बहिणी सगळ्या कालच गेल्या. मामाची मुलगी पण आली होती, ती पण काल गेली. आणि पोरां प-, पोरांना पण त्यांचे त्यांचे कामं असतात, अभ्यास असतो. आज दुपारी भरपूर झोप घेतली, बोर झाला आता. म्हणलं चला आता शेतात चक्कर मारावं. पण घ्यायची. हा आता ही वड्याला आहे ना लय महाग विकती, दहा रुपयाला एकच हे असतं असं. वडे ते करायला लय महाग विकती कोथिंबीर उन्हाळ्यात. सगळ्या ह्याच्यात लावली का? भारी आली. कॅन आहे ना लय तांदी नेऊ. हे काही साधा लांब होतो का?
ते आता उद्यापासून तेवढा शब्द
हे लहानपणीच उपसून घेतला ना कॅना, जातो मग तो. आली हळूच बरोबर शोध शोध काढीत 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 काढीत. तुम्हाला दाखवते झोपडी शेतातली. हे बघा शेतातली झोपडी बघा किती भारी मस्त. दुपारी बायांना जेवायला आणि गडीगुडी असल्यावर दारे धरतानी ऊन असल्यावर तिथं झोपायला मस्त अशी झोपडी केली. वाघ आहे तर सारखा चालूच आहे बाबा, पाय वाघ आहे शांत बसतच नाही. तुला करा म्हणा काय घरी? आ तशी झोपडी. स्वतःला करमाना घरी आता. पाहुणे रावळे होते, दोन दिवस खूप पसारा होता सगळा. आवरावरी झाली, आता सगळं झालंय. पण काही पण कार्यक्रम ठेवला ना तर खूप सारं मेहनतीचं काम करावं लागतं आणि त्यानंतर पण एक दोन दिवस भरपूर असं काम करावं लागतं, तेव्हाच कार्यक्रम पार पडतो. इकडं कोबी लावलाय, भारी रोपला आता हे.
हा.
धुंदकल्यावानी झालंय नुसतं आभाळ, त्यात कशाच पाणी.
चल वाघ आहेच आमच्या बरोबर.
मग त्यांना माहिती नाही एक दिवस आहे इकडं कांदा.
इथं गट्टू येईन त्याला.
राहते त्याला.
आळीश आहे ना,
हम्म.
पाणी दिलं नव्हतं.
पाना पानाचं सीन आता इथं.
हम्म.
कसं झाले बोर पस मग गामाडल्यात फायदा झाला ना.
लय बेकार झालंय.
चांगलं तापून द्यायचं वावर.
उद्या आहे ना.
हा पाथीवरून घसरून जातं पाणी, आत जात नाही. पहिली गावात राहायची अशी चांदील, शेळ्याला खात्यात चांदील. असे फुलं येतात त्याला, बारीक बारीक फुलं. बोरीचं झाड उगवलं इथं. संध्याकाळी पण मोटर चालते का रे सौर पॅनलवर? नाही ना?
आणि थोडंफार.
हां, तिथं पण आता सौर पॅनलचं सगळं मटेरियल आले, बरोबर बसवायचं ना ते.
हम्म.
वाघ्या बरं आहे ना? वाघ्या चांगली पाणी करतोय.
हम्म.
तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.